नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Spardha Pariksha Revision तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील समाजसुधारक या विषयावरती महत्त्वाचे प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या सेशनला. प्रश्न क्रमांक एक, जातीभेद व अस्पृश्यता निवारण्यासाठी टिंबटिंब यांनी एकोणीसशे चव्वेचाळीस साली समता मंच स्थापन केला. पटकन ऑप्शन बघा आणि योग्य उत्तराला टिक करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी महर्षी धोंडो केशव कर्वे. एकोणीसशे चव्वेचाळीस साली समता मंचची स्थापना झाली, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक दोन आपण पाहूयात. सन अठराशे त्र्याहत्तर मध्ये महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना टिंबटिंबसाठी केली. ऑप्शन्स बघा आणि पटापट उत्तराला टिक करा. योग्य उत्तर द्या, चुकीचं उत्तर देऊ नका. इथे प्रश्नामध्ये तुमचं हे सुद्धा उत्तर बाहेर झालं आहे की अठराशे त्र्याहत्तर मध्ये महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सध्या या प्रश्नाचं उत्तर पाहूयात आपण. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ब्राह्मणी वृत्तीच्या जुलमातून सामान्य माणसाच्या मुक्तीसाठी त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. आता प्रश्न क्रमांक तीन आपण सोडवूयात. राजर्षी शाहू महाराज एकोणीसशे वीस साली टिंबटिंब येथे झालेल्या ब्राह्मणेतर सामाजिक परिषदेचे अध्यक्ष होते. पटकन सांगा उत्तर काय असेल ते. हुबळी, कोल्हापूर, बेळगाव की माणगाव? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हुबळी. प्रश्न क्रमांक चार आता पाहूयात आपण. कठीण प्रश्न आहे की सोपा प्रश्न आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गोलमेज परिषदेमध्ये टिंबटिंबची मागणी केली. कशाची मागणी केली त्यांनी सांगा पटकन. ऑप्शन्स बघून घ्या, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए स्वतंत्र मतदार संघ. प्रश्न क्रमांक पाच, गोपाळ गणेश आगरकरांचा सुधारक हे साप्ताहिक काढण्याचा उद्देश काय होता? प्रश्नामध्ये इथे तुमचं अजून एक उत्तर बायहार्ट झालं असेल की गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक हे साप्ताहिक काढले होते. सध्या या प्रश्नाचं उत्तर देऊयात आपण. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पाश्चिमात्य शिक्षणाचा स्वीकार हा त्या पाठीमागचा उद्देश होता. आता प्रश्न क्रमांक सहा आपण सोडवूयात. महर्षी कर्वे यांनी एकवीस एप्रिल एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये स्थापन केलेला समता संघ कुठल्या संस्थेमध्ये पुढे अंतर्भूत झाला? पटकन सांगा. जाती निर्मूलन संस्था, स्त्री पुरुष समानता संघ, स्त्री पुरुष शिक्षण संघ की सर्वधर्मीय संघ? कोणी कोणी बरोबर उत्तर दिलं आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जाती निर्मूलन संस्था. प्रश्न क्रमांक सात, श्रीपती शेषाद्री प्रकरण ज्या समाज सुधारकांशी संबंधित होते त्यांचे नाव ओळखा. पटकन सांगा, परीक्षेला प्रश्न वारंवार विचारला गेलेला आहे. जगन्नाथ शंकरशेठ, बाळशास्त्री जांभेकर, भाऊदाजी लाड की छत्रपती शाहू महाराज? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बाळशास्त्री जांभेकर. प्रश्न क्रमांक आठ, पंडिता रमाबाईंशी निगडीत चुकीचे विधान ओळखा. चारही ऑप्शन नीट बघा आणि सांगा की कोणतं चुकीचं विधान आहे.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, स्त्रीकोश या पुस्तकातून स्त्रियांचे वर्णन केले. असं पंडिता रमाबाईंबद्दल दिलेलं आहे, तर हे चुकीचं आहे. ठीक आहे, बाकीचं पण बघून घ्या. शारदा सदन आणि मुक्ती सदनची स्थापना त्यांनी केली. निराश्रित विधवा स्त्रियांसाठी कृपा सदन आणि प्रीती सदन त्यांनी स्थापन केले आणि पंडिता रमाबाईंना केसर हिंद ही पदवी मिळाली होती. हे बरोबर विधान आहे. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक नऊ आपण सोडवूयात. पुढील स्त्रियांपैकी कोणत्या स्त्रीने विदर्भातील स्त्रियांकरिता पहिली रात्रशाळा सुरू केली? कोणी सुरू केली? नंदाताई गवळी, जाईबाई चौधरी, वेणुताई भटकर की तुळसाबाई बनसोडे यांनी? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, जाईबाई चौधरी यांनी विदर्भातील स्त्रियांकरिता पहिली रात्रशाळा सुरू केली होती. आता प्रश्न क्रमांक दहा आपण सोडवूयात. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी कोल्हापुरात कोणत्या सुधारणा घडवून आणल्या? त्यांनी महत्त्वपूर्ण असं कार्य केलं होतं कोल्हापूरमध्ये. पटकन सांगा कोणतं महत्त्वाचं कार्य केलं होतं? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अस्पृश्यता व जातीभेद निवारण. मुलांनो, स्पर्धा परीक्षांमध्ये टाइम मॅनेजमेंट खूप जरुरी आहे. तुम्हाला खूप कमी वेळामध्ये जास्त प्रश्न उत्तरे सोडवायची असतात. यासाठी मी इथे पटकन प्रश्न आणि उत्तरं वाचत आहे. आपण प्रश्नपत्रिका सोडवत आहोत. तुम्हाला सवय व्हायला पाहिजे की तुमच्यासमोर प्रश्न आला तर तुम्ही तुमचा अभ्यास आठवायचा आहे आणि पटकन त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. आणि स्पर्धा परीक्षांमध्ये आपण एका प्रश्नावरती जास्त वेळ वाया घालवू शकत नाही, म्हणून तुम्ही कितीही अभ्यास करा पण प्रश्नपत्रिका सोडवत जा. तुमचा अभ्यास कमी झाला असेल किंवा जास्त झाला असेल पण रोजच्या रोज प्रश्नपत्रिका सोडवत जा. तुम्हाला रोज नाही जमलं तर हप्त्यातून एक नाही तर दोन तरी प्रश्नपत्रिका सोडवत जा. जोपर्यंत तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही की तुमचा अभ्यास किती झालेला आहे. ठीक आहे, आता आपण प्रश्न क्रमांक अकरा सोडवूयात. प्रश्न क्रमांक अकरा, सेवा सदन या संस्थेचा उद्देश काय होता? पटापट ऑप्शन वाचा मुलांनो आणि मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, ए, बी आणि सी, म्हणजेच हिंदू, मुस्लिम आणि पारसी स्त्रियांच्या शिक्षणाची सोय करणे, त्यांना औषध पाण्याची सोय करणे आणि त्यांना गृह उद्योग शिकवणे, हा उद्देश होता सेवा सदन या संस्थेचा. आता प्रश्न क्रमांक बारा आपण सोडवूयात. ज्ञानोदयमधील लिखाणास प्रत्युत्तर देण्यासाठी कोणती नियतकालिके सुरू झाली? पटकन बघा, विचारलहरी, चंद्रिका, सद्धर्मदीपिका की इंदुप्रकाश? कोणती नियतकालिके सुरू झाली असं विचारलेलं आहे. हा प्रश्न नीट वाचा, प्रश्न वाचताना गफलत करू नका. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, ए, बी आणि सी, म्हणजेच विचारलहरी, चंद्रिका आणि सद्धर्म दीपिका. आता प्रश्न क्रमांक तेरा आपण सोडवूयात. पुढील विधाने वाचून त्यात कोणत्या संघटनेचे वर्णन केले आहे ते ओळखा. विधाने नीट वाचा, हा त्याच्याबद्दल तुम्हाला नीट माहिती द्यायची आहे की कोणत्या समाजाबद्दल आहे.
विधाने वाचताना गफलत करू नका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सत्यशोधक समाज. म्हणजेच त्याची स्थापना झाली होती अठराशे त्र्याहत्तर मध्ये. अठराशे पंच्याहत्तर पासून दर रविवारी हा समाज प्रार्थना सभा घेत असे. त्यांनी पुण्यामध्ये सुशिक्षणगृह सुरू केले होते आणि विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा त्यांनी आयोजित केल्या होत्या. प्रश्न क्रमांक चौदा, डेक्कन रयत समाज ही संस्था कोणाच्या पुढाकाराने स्थापन झाली होती? ऑप्शन्स वाचा. अण्णासाहेब लठ्ठे, वालचंद कोठारी, मुकुंदराव पाटील की दिनकरराव जवळकर? मुलांनो, तुम्ही असं समजा की तुमच्यासमोर एका परीक्षेला तुम्ही बसले आहात आणि परीक्षेचा पेपर आहे आणि तो पेपर तुम्ही सोडवत आहात आणि तुम्ही मनातल्या मनात प्रश्न वाचत आहात, ऑप्शन वाचत आहात आणि मग योग्य उत्तराला टिक करत आहात. म्हणून मी काही काही प्रश्नांचे ऑप्शन जे आहेत ते तुम्हाला वाचून दाखवत आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, ए बी सी, म्हणजेच अण्णासाहेब लठ्ठे, वालचंद कोठारी आणि मुकुंदराव पाटील. आता प्रश्न क्रमांक पंधरा आपण सोडवूयात. गोपाळ गणेश आगरकरांनी बालविवाह ही सामाजिक प्रथा बंद करण्यासाठी केसरीत अग्रलेख लिहून बाजू मांडली की काय आहे? टिंबटिंब असं दिलेलं आहे. ऑप्शन वाचा आणि सांगा की त्यांनी काय बाजू मांडली. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, कायद्याने ही प्रथा बंद करावी असं त्यांनी बाजू मांडली होती. आता प्रश्न क्रमांक सोळा आपण सोडवूयात. गोपाळ गणेश आगरकर हे पंडिता रमाबाईंनी काढलेल्या कुठल्या संस्थेचे हितचिंतक होते? सांगा पटकन. महिलाश्रम, स्त्री सुधार केंद्र, स्त्री आधार केंद्र की शारदा सदन? कोणत्या संस्थेचे हितचिंतक होते ते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, शारदा सदन. आता प्रश्न क्रमांक सतरा आपण सोडवूयात. महात्मा फुले यांच्या शाळेतील चौदा वर्षाच्या मुक्ताई या मातंग समाजाच्या मुलीने लिहिलेला निबंध कशावर आधारित आहे? सामाजिक स्थितीवर, धार्मिक स्थितीवर, स्त्रियांच्या स्थितीवर की शैक्षणिक स्थितीवर? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, धार्मिक स्थितीवर. प्रश्न क्रमांक अठरा, महात्मा फुले यांच्या सत्यशोधक समाजाने कशाविरुद्ध आवाज उठवला? स्त्री गुलामगिरी, धार्मिक गुलामगिरी, सामाजिक गुलामगिरी की शेतकऱ्यांची गुलामगिरी? कशाविरुद्ध आवाज उठवला त्यांनी? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, सामाजिक गुलामगिरी. प्रश्न क्रमांक एकोणीस, शाहू महाराजांचे वर्णन नवीन युगाच्या आगमनाची घोषणा करणारा अग्रदूत या शब्दात कोणी केली आहे? पटकन सांगा उत्तर. धनंजय कीर, रा ब पारसनीस, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे की डॉक्टर य दी फडके? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, रा ब पारसनीस म्हणजेच राव बहादूर पारसनीस. आता प्रश्न क्रमांक वीस आपण सोडवूयात. कोणता कायदा म्हणजे स्त्री पुरुषांच्या सामाजिक स्वातंत्र्याचा पुरस्कार करणारे शाहू महाराजांचे एक क्रांतिकारी पाऊल होते?
पटकन सांगा याचं योग्य उत्तर. उत्तर आहे ऑप्शन बी, आंतरजातीय विवाहाचा कायदा. मुलांनो, आपले तीसच्या तीस प्रश्न सोडवल्यानंतर आपण इंग्रजीची रिव्हिजन सुद्धा करणार आहोत. इंग्रजी रिव्हिजनचा तुम्हाला नक्की परीक्षेला फायदा होणार आहे. पहिला आपण एक ते तीस प्रश्न सोडवूयात, प्रश्नांची उत्तरं देऊयात आणि व्हिडिओच्या शेवटी इंग्रजीची रिव्हिजन आपण करूयात. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. इंग्रजी रिव्हिजनचा तुम्हाला परीक्षेमध्ये दोन प्रकारे फायदा होणार आहे. एक तर तुम्हाला समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द सोडवता येतील आणि दुसरं म्हणजे स्पेलिंग एरर. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक एकवीस आपण सोडवूयात. प्रश्न क्रमांक एकवीस, महर्षी कर्वे यांना तीन जून एकोणीसशे सोळा रोजी स्थापन केलेल्या महिला विद्यापीठाची प्रेरणा कोणाकडून मिळाली? महिला विद्यापीठाची स्थापना तीन जून एकोणीसशे सोळाला झालेली, महर्षी कर्वे यांनी केलेली. दोन उत्तरे इथेच तुमची पाठ झाली आहेत. आता प्रेरणा कोणाकडून मिळाली? तर उत्तर आहे option C, Japan women's university यांच्याकडून. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक बावीस आपण सोडवूयात. टिंबटिंबमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अग्रलेख म्हणजे शैलीच्या सौंदर्याने सजलेले वैचारिक गद्य होय. मूकनायक, बहिष्कृत भारत, समतापत्र की प्रबुद्ध भारत? पटकन सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, मूकनायकमधील अग्रलेख. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक तेवीस आपण सोडवूयात. सर्व समाज सुधारकांच्या कार्यामागचा उद्देश काय होता? म्हणजे जे काही महाराष्ट्रातले सर्व समाजसुधारक होते त्यांनी जी जी चांगली चांगली कार्य केले त्यांच्या सर्वांचा एकच उद्देश होता आणि तो म्हणजे ऑप्शन ए, मानवता धर्मानुसार नवसमाजाची उभारणी. आता प्रश्न क्रमांक चोवीस आपण सोडवूयात. मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? नारायण लोखंडे, श्रीपाद डांगे, नारायण जोशी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? मुंबई कामगार संघाची स्थापना विचारलेली आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, नारायण लोखंडे यांनी मुंबई कामगार संघाची स्थापना केली. आता प्रश्न क्रमांक पंचवीस आपण पाहूयात. गोपाळ गणेश आगरकर सामाजिक सुधारणांचा पुरस्कार कोणत्या साप्ताहिकातून करीत असत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, केसरीमधून. प्रश्न क्रमांक सव्वीस, महात्मा फुलेंनी कोणती भारतातील अशा स्वरूपाची पहिली संस्था काढली जी एका ब्राह्मणेतराने मोठ्या धैर्याने परोपकार बुद्धीने ब्राह्मण विधवासाठी काढली? अनाथालय, बालहत्या प्रतिबंध गृह, महिलाश्रम की पुनर्विवाहोत्तेजक मंडळ? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, बालहत्या प्रतिबंध गृह. प्रश्न क्रमांक सत्तावीस, महात्मा फुलेंनी अठराशे पंचावन्न साली लिहिलेल्या तृतीय रत्न या नाटकाची मध्यवर्ती कल्पना कशावर आधारित आहे? शेतकऱ्यांवर, अस्पृश्यांवर, ब्राह्मणी मूर्तिपूजेवर की स्त्री दास्यावर? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, ब्राह्मणी मूर्तिपूजेवर. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक व राजकीय क्षेत्रात कार्य करण्यासाठी कोणता पक्ष स्थापन केला?
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option A Schedule Caste Federation. प्रश्न क्रमांक एकोणतीस, राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे अकरामध्ये कोणत्या समाजास आश्रय दिला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सत्यशोधक समाज. प्रश्न क्रमांक तीस, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी अठराशे नव्याण्णवमध्ये सुरू केलेल्या अनाथाश्रमाचा उद्देश काय होता? अनाथ मुलींना शिक्षण देणे, विधवांना शिक्षण, विधवा पुनर्विवाहितांना आधार देणे की पुनर्विवाहितांच्या मुलांना शिक्षण देणे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी विधवांना शिक्षण देणे. मुलांनो, आपले तीसच्या तीस प्रश्न आता सोडून झालेले आहेत. कोणाकोणाला किती किती मार्क्स मिळाले हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आता आपण आपल्या इंग्रजीच्या रिव्हिजनला सुद्धा सुरुवात करणार आहोत. इंग्रजी रिव्हिजनचा तुम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये खूप फायदा होणार आहे. म्हणजेच तुम्हाला इंग्रजी विषयातील समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द सोडवता येतील आणि स्पेलिंग एरर हा जो तुमचा काही एक महत्त्वाचा टॉपिक असतो इंग्रजी विषयामध्ये तो सुद्धा तुमचा इकडे होणार आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला एका नवीन विषयाची भर पडणार आहे तुमच्या ज्ञानामध्ये. इंग्रजी तर सगळ्यांनाच येते, पण आपल्याला प्रत्येक शब्दाचा अर्थ माहीत नसतो. काही मराठी शब्द असतात त्याला इंग्रजीमधून काय बोलतात आपल्याला माहीत नसतं. इंग्लिश शब्द असतात त्यांना मराठीतून काय बोलतो आपण ते आपल्याला माहीत नसतं. तर तुमच्या ज्ञानामध्ये याने अजून एक भर पडणार आहे. ठीक आहे. आणि आपल्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणारा अशी काही मुलं असतील ज्यांची लग्न झाले असतील तरीसुद्धा ते स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असतात, त्यांना मुलं बाळं असतील, त्यांची मुलं शाळेत जात असतील, तर तुम्ही तुमच्या मुलांना सांगू शकतात की एका एका एखादा शब्द असेल की त्याला मराठीतून काय बोलतात, त्याला इंग्रजीमधून काय बोलतात, म्हणजे तुमच्या मुलाच्या ज्ञानात सुद्धा भर पडणार आहे आणि परीक्षांमध्ये सुद्धा तुम्हाला याचा फायदा होणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूयात आजच्या आपल्या इंग्रजीच्या रिव्हिजनला. आपला पहिला शब्द आहे जातीभेद. जातीभेदला इंग्लिशमधून कास्ट डिस्क्रिमिनेशन बोलतात. अस्पृश्यता म्हणजे अनटचेबिलिटी, बंड म्हणजे रिव्होल्ट, धार्मिक म्हणजे रिलिजियस बोलतो आपण त्याला, राजकीय या शब्दाला पॉलिटिकल असं बोलतात, चळवळ म्हणजे मुवमेंट, सरकार म्हणजे गव्हर्नमेंट, सामाजिक म्हणजे सोशल, अध्यक्ष म्हणजे प्रेसिडेंट, गोलमेज परिषदला इंग्रजीमधून राऊंड टेबल कॉन्फरन्स बोलतो आपण. मुलांनो, डिस्क्रिमिनेशनची स्पेलिंग नीट बघून घ्या. परीक्षेला डिस्क्रिमिनेशनची स्पेलिंग स्पेलिंग एररमध्ये विचारली जाते. ठीक आहे. आता पुढचा शब्द आपण पाहूयात. आरक्षण म्हणजे रिझर्वेशन, मंदिर म्हणजे टेम्पल सगळ्यांना माहीतच आहे, शिक्षण म्हणजे एज्युकेशन हे सुद्धा सगळ्यांना माहीत आहे, मतदारसंघ म्हणजे कॉन्स्टिट्युएन्सी, साप्ताहिक म्हणजे वीकली, पाश्चिमात्य म्हणजे वेस्टर्न, समानता म्हणजे इक्वॅलिटी, समाजसुधारकाला इंग्रजीमधून सोशल रिफॉर्मर बोलतो आपण, विधवा म्हणजे विडो, सुधारणा म्हणजे रिफॉर्म्स, बालविवाह म्हणजे चाइल्ड मॅरेज. तुम्ही स्वतःच बघा की किती नवीन शब्द तुम्ही शिकत आहात. तुम्हाला खूप सारे असे शब्द असतील की तुम्हाला माहीतच नसेल, अरे बाबा या शब्दाला इंग्लिशमधून हे बोलतात. ठीक आहे, तर याची रिव्हिजन तुम्ही नीट करा. आता आपण पुढचा शब्द पाहूयात.
प्रार्थना म्हणजे प्रेयर, निबंध म्हणजे एसे, वक्तृत्व आपण बोलतो ना शाळेमध्ये वक्तृत्व स्पर्धा असते त्याला बोलतात एलोक्युशन कॉम्पिटिशन. ठीक आहे. प्रथा म्हणजे कस्टम, शैक्षणिक म्हणजे एज्युकेशनल, गुलामगिरी म्हणजे स्लेवरी, स्लेवरीची स्पेलिंग परीक्षेला प-, स्पेलिंग एररमध्ये विचारली जाते. शेतकरी म्हणजे फार्मर, अग्रदूत म्हणजे पायोनियर, क्रांतिकारक म्हणजे रिव्हॉल्युशनरी, घटस्फोट म्हणजे डायव्होर्स, पुनर्विवाह म्हणजे रिमॅरेज, आंतरजातीय विवाह म्हणजे इंटरकास्ट मॅरेज, विद्यापीठ म्हणजे युनिव्हर्सिटी, भावना म्हणजे इमोशन्स, लोकशाही म्हणजे डेमोक्रेसी, कामगार म्हणजे लेबर आणि समाज म्हणजे सोसायटी. मुलांनो, आपण इतिहासाबरोबर इंग्रजीची रिव्हिजन सुद्धा क-, केलेली आहे इकडे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात आता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.